तो त्याच्या आठवणी सांगत होता पण सांगता सांगता आखडला जेव्हा आम्ही बंडखोरी केली त्या टायमा हरदी आम्ही घेऊन गेलो होतो आता याची पहिली वेळ आम्ही गट्टे खाते गट्टे खाल्लेले लोक माझी तिसरी वेळ होती याची पहिली वेळ मायला चुकवून झालो आमदार थे आम्हाला घेऊन चालले मतदारसंघात गेलो तर काय होईल जर आमदारकी रद्द झाली तर काय होईल मायला आलेली संधी आता गेली जेवतच नव्हता मग त्याला सांगत होणारे बालाजी रे बाबा नाही सर अरे बालाजी असं नाही आहे आम्ही पण हिंमत केली आम्ही बेचाळीस वर्ष राजकारणात आहे तू पहिल्यांदा आलास निवडलो आम्हाला मी आमचं राजकीय आयुष्य आम्ही पणाला लावलं आहे तू खारे बाबा नाही सर अरे तू नाही जेवला तर तसा मरशील तर खाऊन तर तो मरेदा तर म्हणते हॉटेलच्या वर उडीच मारतो आता आम्हाला संख्या मोजायची पडली उडी खायची पडली जर कमी जास्त झाला असता आम्ही बहुमतात नसतो आलो तर आमची मी आमदार मग दोन माणसं त्याच्याबरोबर ठेवायचं हा हो इकडं जरी पाऊल टाकलं आलं तर जा नंतर सर्व तुम्हाला इतिहास माहिती कोणतीही गोष्ट करताना माणसामध्ये आत्मिक स्वतःच से, सेल्फ कॉन्फिडन्स ज्याला म्हणतात तो असला पाहिजे त्याला सांगितलं आम्ही करतोय आमचं राज राजकारण आम पणाला लावतोय उद्या काय बरं वाईट होईल आम्ही तर डायरेक्ट वाशात होऊन जाऊ तू तु नवीन तुला कोणीही माफ करून टाकतील परंतु हिम्मत केल्याशिवाय काही होत नाही हे संकट प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये येत असतं